मी काय म्हणतोय, ते भिडे गुरुजी, त्यानंतर ते शरद पोक्षे आणि ती कोण आहे ती केतकी चितळे, त्याचबरोबर आर एस एसचे काही प्रवक्ते असतील, त्यांचे चालक मालक असतील, यांच्या मृत्यूवृत्तीची काही बातमी तुमच्या कानावर पडली काय? म्हणजे बाबा या या हॉस्पिटलमध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला, एवढ्या एवढ्या वाजता त्यांच्या घरून किंवा इथून तिथून अंत्यविधी निघणार आहे, किंवा मग सावळण्याचा कार्यक्रम एवढ्या वाजता आहे, किंवा मग तेरवी तेरावा दिवस या या तारखेला, असं काही आपल्या कानावर आलं का नाही? म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडून कितीतरी दिवस लोटून गेले, परंतु यांच्यापैकी एकही जण एकही शब्द बोललं नाही. महाराजांच्या नावावर शिवप्रतिष्ठान चालवतात हे लोक. महाराजांचा खोटा इतिहास सांगत ते शरद पोक्षे फिरत असतात आणि त्या केतकी चितळेबद्दल तर बोलायचं कामच नाहीये. मुळात हिंदू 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 करून जी बोंबलत असते, आता तिने छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा पुतळा पडला, त्याच्यावरही दोन शब्द व्यक्त होणं गरजेचं होतं. यांना काहीच फरक पडत नाही मित्रांनो. हे फक्त हिंदू बांधवांच्या खांद्यावर बंदुका ठेवून चालवितात. यांचा उद्देश फक्त आणि फक्त हिंदूंच्या नावाची बदनामी करून या महाराष्ट्रात, या भारतात मनुवादी विचारांची पेरणी करणे एवढाच असतो.